नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 18 फेब्रुवारी वार मंगळवारीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 128, किमान दर 100, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 200 रुपये क्विंटल. छ. संभाजीनगर आवक 130, किमान दर 60, कमाल दर 140, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 346, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. पुणे आवक 1825, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. नागपूर आवक 700, किमान दर 80, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 110 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2133, किमान दर 220, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. जुन्नर नारायणगाव आवक 1080, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 150 रुपये कॅरेट.